देत आहेत. खरंच साहेब, आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. वाले यांचा सत्कार धर्मराज ठाकूर दादांना रिक्वेस्ट वाले यांचा सत्कार धर्मराज ठाकूर दादांना रिक्वेस्ट. जीवनसिंह ठाकूर, मी काकांना रिक्वेस्ट करतो.
सकाळपासूनच दहापासून श्यामनगर, राजेंद्र राजेंद्रनगर, बाबानगर या परिसरातील दोन भूमिपूजनचे कार्यक्रम झाले. तसंच राजेंद्रनगरमध्ये पन्नास लाखाचं शेड देवीच्या ओपन जागेमध्ये ते चांगलं चांगल्या जागेमध्ये चांगल्या वास्तूमध्ये तिथंसुद्धा उभं राहायचं, आज तिथले सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे. तसंच श्यामनगर या परिसरातील हनुमान मंदिर यांच्या ओपन जागेमध्ये तसंच तीस लाखाचं शेड तिथंसुद्धा आपल्याला नवीन उभा राहायचं आहे. तसंच आज संध्याकाळी सहा वाजता नंदीग्राम, कृष्णा चौक, सकोजीनगर, शिवनगर, लक्ष्मीनगर, गंगानगर या परिसरातील एक मुख्य रस्ता नंदीग्राम ते गोविंदनगरपर्यंत हा मुख्य रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता आणि खूप बरेच खड्डे पडलेले होते त्या रस्त्यानं, त्यामुळे तेच रस्तासुद्धा मुख्य रस्ता आपण त्याचंसुद्धा आज भूमिपूजन झालेलं आहे. माझ्यासोबत माझे जिल्हा प्रमुख गंगाधर बंडुरे, मंगेश कदम, आमचे न या भागाचे नगरसेवक वीरेंद्र सिंग गाडेवाले, महिला जिल्हा प्रमुख निरलकरताई, मनमीत, सर्व या आयोजक करणारे आमचे मेघराज डॉक्टर आणि या ब अजय ठाकूर या भागातील सर्व जास्त ज्येष्ठ मंडळी आणि माता भगिनी या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली. सगळ्याचा मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम त्यांच्यामुळे यशस्वी झाला या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.